श्री क्षेत्र पांचाळेश्वर या ठिकाणी आपण की ज्या भूमीमध्ये, ज्या जागेवरती श्री दत्तात्रय महाराजांचा प्रतिदिन संबंध आहे, भोजन आहे आणि त्यांचा पदस्पर्श या जागेवरती आहे, अशा या ठिकाणी पंचाळेश्वरमध्ये आपण आहोत. आणि या ज्या ठिकाणावर आपण बोलत आहोत या गंगेमध्ये आणि ज्या सप्त्याच्या माध्यमातून आपण बोलत आहोत, तर एक सप्ताहाचं चौतीसावं वर्ष आहे. चौतीस वर्ष या सप्त्याला झालेले आहे. हा सप्ताह कवीश्वर कुलाचार्य गुरुवर्य श्री कर मोठे बाबा आणि कैवल्यवासी आचार्य प्रवर श्री गुरुजर बाबा शास्त्री, कैवल्यवासी आदरणीय श्री राक्षस भुवनकर बाबा, कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय श्री दादेराज बाबा, कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय श्री पंडित बाबा बिडकर या सगळ्या आमच्या पांचाळेश्वरमधल्या सगळ्या पूर्वसुरींच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या एका समर्थ अशा साथीने या ठिकाणी या सप्त्याची सुरुवात झाली. चौतीस वर्ष या सप्त्याची या ठिकाणी संपन्न झालेली आणि पुढच्या वर्ष पस्तीसावा वर्ष पदार् हा सप्ताह पदार्पण या ठिकाणी करतो आहे. आणि म्हणून सर्व ही संत महंत ही झाली पूर्वीची आणि आता जी संत महंत असली सगळी सगळी पुजारी मंडळी आणि सगळे सर्व ग्रामस्थ मंडळी या सर्वांच्या सहयोगातून, सहभागातून आणि सर्वांच्या परोपकारीने प्रत्येक कार्यातून आपापल्या कष्टाने ह्या सप्त्याची या ठिकाणी सुरुवात होत असते दरवर्षी. जर या सप्त्याचा पूर्व इतिहास पाहिला गेला तर या ज्या नावांची मी उल्लेख केली, दर्यापूरकर बाबा असतील आमचे पहिले बाबा हे आणि गुर्जर बाबा, दादेराज बाबा, ह्या सगळ्या मंडळीने खेडोपाडी फिरून टांगा घेऊन आणि लोकांना ते सगळं साहित्य मागून या सप्त्याची सुरुवात केली. हे पंक्ती नव्हत्या आणि ते साहित्य गोळा करायचं आणि कसे तरी या सप्त्याचं पार पाडायचं असं त्यांचं चालाय चालत असायचं. आणि या दृष्टिकोनातून या सप्त्याची सुरुवात झाली. हेतू हाच आहे की पांचाळेश्वर स्थित सगळं ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व सद्भक्त मंडळी की यांना धर्म समजावा, त्यांना विधी समजावा, श्री दत्तात्रय महाराजांचं चरित्र समजावं, ह्या हा सगळा उद्देश त्यांचा आहे. दैनंदिन समजावं, एक आपल्या जीवनाचं साध्य काय असावं आणि जीवनाच्या ध्येयापर्यंत आपण पोहोचण्यासाठी हा सगळा खटाटोप, हा प्रपंच त्या सगळ्या पूर्व सुरीन्न साधू मंडळींनी या ठिकाणी मांडला. आणि त्याचं अपत्य म्हणजे हा सप्ताह आहे. चौतीस वर्ष झाले, पस्तीसाव्या वर्षी पुढच्या पदार्पण हा सप्ताह सप्ताह करेल आणि अतिशय उत अतिशय उत्तम अशा उत्साहाच्या वातावरणामध्ये ह्या वर्षीचा सप्ताह या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि उद्या सकाळी पाच वाजता श्री दत्तात्रय महाराजांचा अवतार दिन महोत्सव ही सगळं पांचाळेश्वरची संत मंडळी, ग्रामस्थ मंडळी, पुजारी मंडळी सगळे आणि बाहेरून आली सर्व सद्भक्त मंडळी या ठिकाणी मोठ्या आर अतिशय उल्हासामध्ये, आनंदामध्ये या ठिकाणी अवतार दिन महोत्सव साजरा करत आहेत या ठिकाणी पांचाळेश्वर या ठिकाणी. म्हणून मी आपलं हे जे चॅनल आहे ग्रामीण कट्टा आणि या चॅनलचे आपले निवेदक भरत मोरे आमचे भाऊ यांनी मला आग्रह केला की तुम्ही एक थोडं बाईट या ठिकाणी द्या आणि मी त्यांना देतो आपल्या चॅनलला आणि त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि श्री दत्तात्रय महाराजांच्या अवतार दिनाच्या ठिकाणी शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. दंडवत प्रणाम.